नमस्कार मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि आपण पाहता येते जन्मंतक मराठी सध्या महाराष्ट्राला एक हादरवून टाकणारी घटना घडली गट आहे ती म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या ला, नांदुरा गट ला, या गावची आणि ती घटना घडली आहे ते बारामतीतल्या मोरगाव या ठिकाणी एका विद्युत कर्मचाऱ्यावरती एका विकृत माणसेतून त्याच्यावरती एक भयानक हल्ला केला त्याची त्या ठिकाणी फोन करण्यात आले काय सांगाल सरकार याकडे कसं होतं नाही अतिव वेदनादायी अशी ही घटना आहे की आमच्या एका ताईवरती त्या ठिकाणी अशा पद्धतीने एका हरामखोराने निर्घृणपणे हल्ला केला दुर्दैवाने त्यावेळेला ऑफिसमध्ये कोण नव्हतं पण कळल्या कळल्या लोकांनी वाचवण्याचा प्रयत्न केला हॉस्पिटलला जाण्याआधीच आमच्या ताईचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे ही घटना अतीव वेदनादायी आहे काही तासातच पोलिसांनी हरामखोर आरोपीच्या मुसक्या आवडल्या तीनशे सात तीनशे दोन सारखे गुन्हे दाखल झालेले या हरामखोराला फाशीचीच शिक्षा होणार आज आम्ही आमच्यातली एक ताई गेली आहे तिच्या परिवाराच्या सांत्वनासाठी या ठिकाणी आलं आहे त्यांना त्यांची लेख तर परत देऊ शकत नाही पण शेवटी घर गर उभं राहणं गरजेचं असतं त्याच्यामुळे त्यांच्या परिवारातील वारसाला नोकरी शिवाय इन्शुरन्सचं जे काही त्यांच्याकडे असेल ते त्यांना देण्यात येईल या घटनेचा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी यांनी अत्यंत गंभीर अशी दखल घेतलेली आहे आणि तात्काळ त्यांनी सूचना दिल्या आहेत तुम्ही जर पाहिलं असेल तर काही तासामध्ये या माणसाला पकडलं गेलं आहे पोलिसांशी जे एस पी आहेत त्यांच्याशीही मी बोलले या माणसाने कुठल्याही पद्धतीचा आधीचा गुन्हेगार किंवा गुन्हेगारी पार्श्ववृष्टी नाही दिसली पोलिसांना परंतु त्याने जे काही केलेलं आहे ते कशातून केलं आहे आणि काय केलं आहे एका बाईचा जीव त्या ठिकाणी गेला आहे एका ताईचा जीव त्या ठिकाणी गेलेला आहे त्यामुळे या हरामखुराला कुठल्याही परिस्थितीमध्ये फाशीची शिक्षा होणार चांगल्यात चांगले, चांगले वकील सरकारी वकील म्हणून या केसमध्ये त्या ठिकाणी बघतील हा मला पूर्ण विश्वास आहे स्वत गृहमंत्र्यांनी यामध्ये संबंधित पोलिसांना तशा सूचना दिलेल्या आहेत ऊर्जा खात्याला तशा सूचना दिलेल्या आहेत एक ताईचा सोबत जी काही घटना झाली त्याने त्यांचा परिवार वाऱ्यावर येऊ नये यासाठी सरकार म्हणून जे काही करता येतं ते त्यांच्यासाठी केलं जातं आणि आम्ही सगळेजण त्यांचं दुःख एक मला प्रश्न असा आहे की वारंवार आपल्या महाराष्ट्रामध्ये जे विद्युत कर्मचारी आहेत त्यांच्यावरचे हल्ले होतात त्यावरती काहीतरी कडक निर्बंध आणणं गरजेचं आहे निश्चितपणे झालेली जी घटना आहे असा काँग्रेस घेतला गेलेला आहे आणि भविष्यात या घटना होऊ नये यासाठी निश्चितपणे उपाययोजना केल्या जाते थँक्यू थँक्यू